नमस्कार, मी किरण सोनवणे, Tejaswi Maharashtra news तुम्हा सर्वांचे स्वागत. आज दिनांक सोळा जुलै दोन हजार चोवीस रोजी भारतनगर तिसगाव, तालुका छत्रपती संभाजीनगर येथे पोलीस मित्र संघटना संस्थापक अध्यक्ष संतोषदादा चौधरी साहेब यांच्या आदेशाने पर्यावरण नियंत्रणासाठी मागच्या वर्षी येथे हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम राबवला होता. त्यावेळेस बरेचसे झाडे लावण्यात आली होती, परंतु भारतनगरच्या रहिवाशांनी याची लहान मुलासारखी काळजी घेतल्यामुळे ते झाडे आजही टवटवीत आहेत. त्यांच्या आनंदात आज रोजी पोलीस मित्र संघटनेचे सचिव माननीय कैलास पाटील गाडेकर यांनी पाहणी केली असता खूप आनंद झाल्यामुळे संघटनेच्या वतीने माझ्या स्वखर्चाने बरेचसे चिंचेचे व पारिजातकाचे झाडे लावण्यात आले. त्याप्रसंगी पोलीस संघटनेचे प्रकाशराव सोनवणे, राजू बनकर, गोविंद हिंगोले, मंगेश पोसले, सो मीनाताई बनकर, प्रतिभा जोशी, वंदना मोरे, नानूबाई घुगे, संगीता गोल्डिंग, मनीषा पार्किंग, मनीषा डांगे, साळवेताई, छाया दीपके, ममता लोखंडे, गायत्री पडोळ, कविता खोजेकर, सुशीला बावस्कर, दिंदे मॅडम, गवळी मॅडम, थोरात मॅडम, छाया थोरात, इतर पोलीस मित्र संघटनेचे पदाधिकारी जिल्हाभर चांगला उपक्रम राबवते म्हणून भारतनगरच्या पुरुष व महिला मंडळींनी पोलीस मित्र संघटनेचे आभार मानले व कौतुक केले.
आम्ही सर्व भारत भारतनगरवासियांकडून अ, आपले पोलीस मित्र संघटनाचे अ, जे सचिव आहेत अ, कैलास गाडेकर सर यांना आज सर्वात आधी आम्ही अ, त्यांचा आभार मानतो की त्यांनी मागच्या वर्षी सारखं यावर्षी सुद्धा आम्हाला अ, उन- चिंचेचे झाडं देऊन आमच्यासाठी त्यांनी हे केलेलं आहे. आणि मागच्या वर्षी सुद्धा त्यांनी आम्हाला झाडं दिले होते. त्या झाडाची आम्ही आमच्या लेकरांप्रमाणे त्याची काळजी घेतली, मोठे करून दाखवले. त्याच्या त्यांनी ते बघून आम्हाला यावर्षी सुद्धा झाडं दिले, तर आम्ही सगळेजण त्यांचे अ, आभार मानतो.
पोलीस मित्र संघटनेचे माननीय कैलास पाटील गाडेकर साहेब यांच्या हस्ते मागच्या वर्षी आम्ही झाडे लावलेली होती. तर या झाडासाठी आम्ही जोपासण्याचं काम केलं. त्या माध्यमातून ते खुश झाले बघितल्यानंतर. परत त्यांनी पाच सहा झाडं आम्हाला आणण्याचं आणून दिले लावण्यासाठी व त्यांनी लावले पण. हे वृक्षारोपण लावा, सर्वांना श्वास द्या, यासाठी साहेबांचं कार्य चालू आहे.
आज भारतनगर म्हाडा कॉलनी तिसगाव येथे पोलीस मित्र संघटनेच्या वतीनं वृक्षारोपणाचा कार्यक्रम करण्यात आला. मागच्या वर्षी पोलीस मित्र संघटनेच्या वतीने मी स्वतः माझ्या सौ खर्चाने यांना जे झाडं दिले होते त्यांनी ते आजपर्यंत जोपासले. आपल्या समोर जे झाडं आहेत ते त्यांनी जोपासले आणि मी ते अधूनमधून येऊन बघितल्यानंतर मला ह्याही वर्षी वाटलं की त्यांना अजून झाडं द्यावं आणि चांगले द्यावं, म्हणून मी माझ्या स्वतः सौ खर्चाने संघटनेच्या वतीने त्यांना चिंचेचे पारिजातकाचे झाडं देऊन आजचं वृक्षारोपण पार पाडलेलं आहे. तरी यापुढे सर्व भारतनगरच्या रहिवाशांनी या झाडाची काळजी घेऊन वाढी लावण्यात यावं.
प्रतिनिधी कैलास गाडेकर यांचा रिपोर्ट. पाहत रहा Tejaswi Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.